आता बातमी पाहणार आहोत जय महाराष्ट्राच्या इम्पॅक्टची. जय महाराष्ट्राच्या बातमीचा इम्पॅक्ट बघायला मिळतोय. युवासेना सिनेट सदस्यांनी मुंबई विद्यापीठाच्या कुलसचिवांची भेट घेतलेली आहे. क्रीडा संकुलाच्या डागडुजीबाबत चर्चा झाली आहे. सिनेट सदस्यांकडून कुलसचिवांना तसं पत्र सुद्धा दिलं गेलंय. तर मुंबई विद्यापीठामध्ये हा काही भाग कोसळला होता, ही बातमी जय Maharashtra आपण दाखवली होती. त्यानंतर आपल्या जय महाराष्ट्राच्या या बातमीचा हा दणका बघायला मिळतोय. याची दखल घेतलेली आहे. सिनेट सदस्यांकडून कुलसचिवांना तसं पत्र सुद्धा दिलं गेलंय. तर जय महाराष्ट्राच्या बातमीचा आपण हा इम्पॅक्ट पाहतोय. मुंबई विद्यापीठामध्ये या छताचा काही भाग कोसळला होता, त्याच वेळेस या हॉलमध्ये स्पर्धा सुरू होत्या. ही बातमी जय Maharashtra दाखवल्यानंतर या बातमीचा इम्पॅक्ट आपण बघतोय. जय महाराष्ट्राच्या या बातमीनंतर आता युवासेना सिनेट सदस्यांनी मुंबई विद्यापीठाच्या कुलसचिवांची भेट घेतलेली आहे आणि ही डागडुजी तर करावीच, यासोबतच असा प्रकार होऊ नये यासाठी सुद्धा मुंबई विद्या विद्यापीठानं योग्य ती खबरदारी घ्यावी यासाठी या सर्व सदस्यांनी, युवासेना सिनेटच्या सदस्यांनी मुंबई विद्यापीठाच्या कुलसचिवांची भेट घेतली आहे. क्रीडा संकुलातील हा प्रकार आहे. क्रीडा संकुलामध्ये स्पर्धा सुरू होत्या, काही विद्यार्थी या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते. त्याच वेळेस नेमका या क्रीडा संकुलाचा वरचा भाग, छताचा भाग हा खाली कोसळला. सुदैवाने यात कोणतीही हानी झाली नाही, मात्र विद्यार्थ्यांना कोणतीही जखम झाली नाही. त्यानंतर ही बातमी मात्र Jai Maharashtra लावून धरली आणि आपल्या या जय महाराष्ट्राच्या बातमीचा इम्पॅक्ट आपण पाहतोय. आपल्या या बातमीनंतर मात्र मुंबई विद्यापीठाच्या कुलसचिवांची भेट ही सिनेट सदस्यांनी घेतलेली आहे. युवासेना सिनेट सदस्यांनी मुंबई विद्यापीठाच्या कुलसचिवांची भेट घेत त्यांना तसं निवेदन दिलेलं आहे आणि या क्रीडा संकुलाच्या डागडुजीबाबत या भेटीत चर्चा झाली आहे. लवकरात लवकर डागडुजी करावीच, सोबतच असा नंतर कुठलाही प्रकार घडू नये यासाठी या सर्व सिनेटच्या सदस्यांनी कुलसचिवांसोबत भेट घेऊन चर्चा केली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी चेतन किर्दत आपल्यासोबत जोडलेत. चेतन, जय महाराष्ट्राच्या बातमीचा आपण इम्पॅक्ट पाहतोय. एक दिवसापूर्वी तुम्हीच ही बातमी दिली होती आणि त्यानंतर आता सिनेटच्या सदस्यांनी कुलसचिवांची भेट घेतली आहे.
जगदीश, आपण पाहिलं तर परवा खरं तर कलिना कॅम्पस जे मुंबई युनिव्हर्सिटीचं आहे त्यामध्ये स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स जे आहे त्या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सच्या छताला भगदड पडली होती आणि त्या ठिकाणी खरं तर क्रीडाचे मॅचेस ज्या आहेत त्या भरवण्यात आल्या होत्या. मात्र असं जरी असलं तरी त्यानंतर देखील आपण जर काल पाहिलं तर सिनेट सदस्यांनी त्या ठिकाणी भेट दिली होती आणि त्या संपूर्ण ठिकाणाची पाहणी केली होती आणि त्यावेळेला देखील त्या मॅचेस ज्या आहेत त्या सुरूच असल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. सिनेट सदस्यांनी वारंवार या संदर्भातल्या तक्रारी ज्या आहेत ह्या कुलगुरूंकडे केलेल्या होत्या, मात्र त्याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप जो आहे तो सिनेट सदस्यांनी केला होता. मात्र आता आज जर आपण पाहिलं तर या युवा सेनेच्या सिनेट सदस्यांनी मुंबई विद्यापीठाच्या कुलसचिवांची खरं तर या संपूर्ण संदर्भात भेट घेतलेली आहे.
जी
खरं तर ते कुलगुरूंची भेट घेण्यासाठी गेले होते, मात्र कुलगुरूंची काही कारणास्तव भेट जी आहे ती झालेली नाहीये. मात्र म्हणून त्यांनी कुलसचिवांची भेट जी आहे ती या संपूर्ण प्रकरणामध्ये घेतलेली आहे. आणि यासोबत या भेटीमध्ये खरं तर जी छत कोसळून दुर्घटना झालेली आहे त्यासोबत खेळाडूंची सुरक्षा असेल आणि या संपूर्ण स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सची डागडुजी असेल या संदर्भात खरं तर या भेटीमध्ये चर्चा झालेली आहे.
जी
आणि यासोबत आपण पाहिलं तर विद्यापीठाच्या कलिना कॅम्पसमधील क्रीडा संकुल जे आहे, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स जे आहे ते त्वरित डागडुजी करण्यात यावं यासाठी देखील आता.
ठीक आहे, त्वरित डागडुजी करावी यासाठी ही भेट झालेली आहे. चेतन, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.